फर्स्ट क्लास मंडळी या मंचावर आलेली आहेत. काय सिनेमाचं नाव काय?
फर्स्ट
पक्षी कुठला आवडतो?
चिमणी. हा डोमकावळा होता रे.
येल्ल येल्ल चेहरे बघून
लागणार.
या आठवड्यात शनिवार रविवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहवर.
पाणी घ्या, त्यात टाका. एवढा सिंपल टास्क आहे.
थर्टी फर्स्टचा प्रचंड अनुभव असणारे खेळाडू.
या आठवड्यात शनिवार रविवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहवर.
येड लागलं प्रेमाचं आणि लक्ष्मीच्या पावलांनी सोबतच नवा कोरा चित्रपट फर्स्टक्लास दाभाडे म्हणजे आता होऊ दे धिंगाणा तीन या मंचावर तिहेरी धमाका, तिहेरी धिंगाणा यावेळेस झाला होता. आम्ही सेटवर जे काही धमाल मज्जा मस्ती केलेली आहे ते तुम्हाला नक्कीच माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेलच, पण त्याचबरोबर तुम्ही यावेळेस शनिवार आणि रविवार नक्की होऊ दे धिंगाणा तीन बघा आणि त्या सेटवरचे BTS पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Stay tune.